भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कर्जत शहरातील अनेक मंडळांनी तसेच सामाजिक संस्था संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. कर्जत शहरातील बाजारपेठेमधून सकाळपासूनच ढोल, ताशा, डीजे लावून मिरवणुकी काढण्यात आल्या. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भीम अनुयायी सहभागी झाले होते. गुंडगे तसेच परिसरातील मंडळांनी दिवसभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तर सायंकाळी शिल्पकार युवक मंडळ व माता रमाई महिला मंडळ गुंडगे यांच्या माध्यमातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सगळे जमलेले आहोत आपण चौदा एप्रिल या दिवशी बाबासाहेबांची जी जयंती आहे ती एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करण्यासाठी जमलेले आहोत. आणि शिवाय एक पंच्याहत्तरवा संविधान अ, अमृत महोत्सव यावर्षी आहे, त्यानिमित्त आमचा राहुल युवक मंडळ आणि संपूर्ण कर्जत तालुका एकत्र आलेला आहे.
ए सुमा, ये इकडं.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती तसेच भारतीय संविधानाचं पंच्याहत्तर अमृत महोत्सव यांना प्रथमतः अभि अभिनंदन देतो आणि आजच्या सर्व कर्जतकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांतर्फे एकशे चौतीसव्या जयंती सगळ्यांना शुभेच्छा देतो.
जय भीम. सर्व उपस्थितांना प्रथम जय भीम करतो. आज या ठिकाणी कर्जत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती, आपल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाले, त्यामुळे अमृत महोत्सव सगळीकडे जगात साजरा होत आहे. बऱ्यापैकी लोक ह्याच्यावरती संकल्पना आपापली मांडत आहेत की हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, हा संविधान लिहिलं नसतं तुम्ही आम्ही कुठे असतो. संपूर्ण भारत देश हा संविधानामुळे विकसित झालेला आहे. पण केले पाहिजे. संविधान आहे तर तुम्ही आम्ही आहोत. महिलांना जे काय संधी मिळाली किंवा रक्षण मिळालं, संपूर्ण तळागाळातल्या लोकांना रक्षण मिळा झालं ते संविधानामुळे झालेलं आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक झालं पाहिजे, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे. आज या आज या शुभदिनी मी हेच बोलू शकतो की भीमाच्या संविधानाला हात लावून बघा, भीमाच्या संविधानाला हात लावून बघा, खाक व्हाल तुम्ही सूर्याजवळ जाऊन बघा, खाक व्हाल तुम्ही सूर्याजवळ जाऊन बघा.
अरे संविधान के मुताबिक देश चलाएंगे, खोट्या मनाने करता गजर. संविधान के मुताबिक देश चलाएंगे, खोट्या मनाने करता गजर. तुमच्या मनुवादी चेहऱ्यावर आहे साऱ्यांची नजर, तुमच्या मनुवादी चेहऱ्यावर आहे साऱ्यांची नजर. बहुजनांचा काळ झाला, बहुजनांचा काळ झाला, हात घालून बघा, खाक व्हाल तुम्ही त्या सूर्याजवळ जाऊन बघा, खाक व्हाल तुम्ही सूर्याजवळ जाऊन बघा, भीमाच्या संविधानाला हात लावून बघा.
आम्ही सर्वजण जगतापताईच्या अध्यक्षतेखाली मानव सेवा बहुउद्देशीय संस्था, आम्ही शेंडगे साहेब, कांचन धारगावे, सविताताई, त्यांचे मिस्टर आणि इतर मंडळी सर्वजण मिळून दरवर्षीप्रमाणे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही सकाळी पाणी तसेच समोसा, ताक आणि लाडूचा वाटप करत असतो. दरवर्षीचा हा आमचा उपक्रम आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व भीम सैनिकांचे आलेले स्वागत. आज एकशे चौतीसव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भीम अनुयायांना सूर्यवंशी परिवारातर्फे थंडगार उसाचा रस वाटप करण्यात येत आहे.
सर्व भीम अनुयायांना सप्रेम जय भीम. गजानन संकुलात दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. त्याचप्रमाणे यंदाही एकशे चौतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती इथे मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे. दरवर्षी वाजत गाजत जयंती साजरी होते. यावेळेस या संपूर्ण मंडळाने ठरवलं की बाबासाहेबांच्या विचारांची जयंती करायची. आणि पण आताच पाहत असाल की जवळजवळ आठ ते दहा फ्लेग आहेत. बाबासाहेबांनी केलेले कार्य, महिलांसाठी केलेले कार्य, बाबासाहेबांचे विचार हे चांगल्या प्रकारे इथे लावलेले आहेत. देशामध्ये असेल परंतु आमच्या परिसरामध्ये बाबासाहेबांची जयंती ही फक्त विचारांची जयंती संपन्न व्हावी ही संकल्पना यावर्षी तर राबवण्यात आली मंडळाकडून, इथल्या स्थानिकांकडून, आणि तिला पूर्णतः रूप देण्यात आलं. त्यासाठी या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मिलिंद मधाळे सर यांनीही मेहनत घेतली. त्याचबरोबर संपूर्ण इथले सभासद जेवढे इथले रहिवासी आहेत त्या सर्वांनी ह्या जयंतीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे स होण्यासाठी स साथ दिलेली आहे. त्यानंतर लहान मुलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे की खेळामध्ये भाग घेणं, निबंध प स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा एक चांगल्या प्रकारे त्यांनी पुढाकार करून बाबासाहेबांविषयीच्या ज्या संकल्पना त्यांच्या मनामध्ये होत्या त्या त्यांनी इथं पूर्णतः नेलेल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भीम तरुण मंडळ आणि रमाबाई महिला मंडळमधले अध्यक्ष हर्षदा अक्षय सकपाळ. मी तुम्हाला आज आमच्या पंचशील नगरमध्ये झालेले का काही कार्यक्रमाबद्दल सांगणार आहे. का.
कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. अरे कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, तो आम्हाला माणूस बनून गेला. जनावरासारखे होते जीवन, तो आम्हाला माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. अरे आम्ही होतो गुलाम, आता तो आम्हाला बादशाह बनून गेला.
आमच्या मंडळाचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर उत्सव मंडळ भिसेगाव उनगे रस्ता, उनगे रोड. आमच्या मंडळाचा हा आठ वर्षापासून करतो. हे नवे सलग नवे वर्ष चालू आहे. सकाळपासून आमच्या मंडळाने चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रम आमच्या मंडळामार्फत राबवले जातात आणि त्यांना तसं पारितोषिकही दिले जातं, प्रमाणपत्रही दिलं जातं. असे विविध प्रकारे बाबासाहेबांचे खरे विचार आम्ही मुलांमध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करतो आमच्या मंडळामार्फत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कर्जतचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड तसेच त्यांचे सर्व पोलीस यंत्रणेने खूप महत्त्वाची भूमिका बजावली.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकाचा, चक्रवर्ती सम्राट अशोकाचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.